इथे मी अगदी ढाब्यावरती ज्या पद्धतीने काजू पनीर मसाला मिळतो त्या पद्धतीने बनवलेला आहे. अगदी साध्या सोप्या शब्दामध्ये सांगितलेलं आहे. इथे बघू शकता अगदी Tasty अशी ही काजू पनीर मसाला दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पंधरा ते वीस काजू रात्रभर भिजवून घेतलेले आहेत आणि आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेत आहे. काजू चांगले भिजले म्हणजे अगदी सॉफ्ट होतात. आता आपल्याला या काजूची पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी इथे मी थोडंसं याच्यामध्ये पाणी ओतत आहे आणि पाणी ओतून अगदी बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता ही पेस्ट बाजूला ठेवून आणखी एक आपल्याला इथे पेस्ट बनवायची आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचं लाल बुंद असं टोमॅटो मी इथे मी कट करून घेतलेला आहे. आता हे टोमॅटोची ही पेस्ट अगदी बारीक करून घ्यायची आहे. अजिबात याच्यामध्ये टोमॅटोचे तुकडे राहिले नाही पाहिजेत. आता इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये बरोबर दीड पळी तेल ओतलेलं आहे. जर तुम्हाला अगदी तरीदार काजू पनीर मसाला हवा असेल तर तुम्ही तेल वाढवू शकता. आता या तेलामध्ये वीस काजू इथे मी परतण्यासाठी टाकलेले आहेत. आता हे काजू आपण कमी तेल मीडियम गॅसवरती चांगले असे गोल्डन त्याच्यावरती होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. असे काजू परतले म्हणजे असे थोडेसे क्रिस्पी होतात आणि खाताना छान लागतात. तर बघू शकता असे गोल्डन झाल्यानंतर इथे मी ही काजू एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. काजू परतून झाल्यानंतर आपण इथे पनीर परतणार आहे. तर इथे मी बरोबर शंभर ग्रॅम पनीर असे क्यूबमध्ये कट करून घेतलेले आहे. आता हे पनीरही आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती चांगले परतून घ्यायचे आहेत. इथे थोडंसं मी माझ्या मुलीबरोबर बोलत होते, त्यामुळे थोडंसं दुर्लक्ष झालेलं होतं, त्याच्यामुळे पनीर थोडंसं खाली चिकटलेलं आहे. पण तुम्ही व्यवस्थित असं लक्ष देऊन पनीर परतवून घ्या. तर पनीर ही अगदी छान असं परतलं की आपल्याला हेही एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आणि अगदी छान असं पनीर परतून घ्यायचं आहे. इथे थोडंसं माझं दुर्लक्ष झाल्यामुळे इथे कढईला लागलेलं आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये इथे मी एक इंच दालचिनी, एक स्टार फूल, त्यानंतर एक मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, दोन तमालपत्र इथे मी अशा पद्धतीने कट करून टाकत आहे. त्याचबरोबर इथे मी दोन बेडगी मिरचीही टाकत आहे. तर हे सर्व खडे मसाले छान असे एक ते दोन मिनिटे कमी गॅसवरती परतवून घ्यायचे आहेत. हे या खडे मसाल्याची टेस्ट या काजू पनीर मसाल्यामध्ये अगदी छान लागते, त्यामुळे खडे मसाले चांगले परतवून घ्यायचे आहेत. त्याबरोबर इथे मी थोडंसं बटरचा तुकडा टाकलेला आहे.
बटर मी सुरुवातीला का नाही टाकलं, तर सुरुवातीला टाकलं असतं तर ते जळून गेलं असतं. असं नंतर टाकलं म्हणजे बटर जळून जात नाही. त्यानंतर इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा कट करून टाकलेला आहे. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकलेली आहे. आता हे सर्व साहित्य आपण मीडियम गॅसवरती चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांदा हलकासा मऊ झालेला आहे आणि हलका सोनेरी कलर आलेला आहे आणि सर्व साहित्य हे याचबरोबर चांगले आणखी परतले जातात. आता या स्टेजला आपल्याला इथे जी आपण टोमॅटो प्युरी बनवून घेतलेली होती ना ती टाकायची आहे. इथे बघू शकता अगदी छान अशी टोमॅटो प्युरी झालेली आहे. याच्यामध्ये अजिबात टोमॅटोचे पीस नाही आहेत किंवा तुकडे नाही आहेत. अशा पद्धतीने अगदी छान अशी टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. त्याबरोबर दोन चिमूट इथे मी हळद टाकलेली आहे. अर्धा चमचा बेडगी लाल मिरची टाकलेली आहे. अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही हवं तर याच्यामध्ये तिखट लाल मिरची पावडरही टाकू शकता. अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे. आता हे सर्व मसाले आणि टोमॅटोची पेस्ट आपल्याला छान अशी परतवून घ्यायची आहे. आता हे सर्व मसाले आणि टोमॅटोची पेस्ट परत परतण्यासाठी इथे मी झाकण ठेवलेलं आहे. कमी गॅसवरती पाच ते सात मिनिटे टोमॅटो प्युरी आणि मसाले छान परतलेले आहेत. बघू शकता मसाल्यांनी छान असं तेल सोडलेलं आहे. आता पुन्हा एकदा अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे आणि बघू शकता अजिबात खाली लागलेले नाहीत. अगदी परफेक्ट असे आपले हे मसाले परतले गेलेले आहेत. त्यानंतर इथे मी सगळ्यात शेवटी काजू पेस्ट टाकत आहे. काजू पेस्ट सुरुवातीला टाकायची नाही, कारण तर आपल्याला काजू पेस्ट जास्त परतायची गरज नाही. तर काजू पेस्ट टाकल्यानंतर ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन ते तीन मिनिटे आपण काजू पेस्ट ही कमी गॅसवरती चांगली परतवून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मिक्स करून ठेवलेली आहे आणि दोन ते तीन मिनिटानंतर इथे बघू शकता यालाही छान असं तेल सुटलेलं आहे. काजू पेस्टही चांगली परतलेली आहे. आता मस्त असं छान हलवून घ्यायचं आहे. पुन्हा काजू पेस्ट आणि टोमॅटो पेस्ट जी टाकलेली आहे त्याच्यामुळे काय होतं, ह्या काजू पनीर मसाल्याच्या ग्रेव्हीला छान असा रिचनेसही येतो आणि दाटसरपणा येतो. आता याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी टाकलेलं आहे. इथे मी काय केलेलं होतं, ज्याच्यामध्ये काजू पेस्ट बनवली त्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून तेच मिक्सरचं भांडं विसळून टाकलेलं आहे, जेणेकरून आपली काजू पेस्ट वाया जाणार नाही. त्या जेवढी आपल्याला याच्यामध्ये करी हवी आहे त्या अनुसार आपण याच्यामध्ये गरम पाणी ओतायचं आहे. इथे मी स आणखी थोडंसं पाणी ओतलेलं आहे. त्यानंतर इथे मी पनीर आणि काजूही टाकलेले आहेत आणि काजू पनीर टाकून ही व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मीठ काजू पनीर टाकल्यानंतर आपण छान असं मिक्स करून घेऊया आणि हे काजू आणि पनीर कमी गॅसवरती आपल्याला पाच मिनिटे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर इथे मी दुधाची जी साय असते किंवा क्रीम असते ती थोडीशी फेटून टाकलेली आहे. त्याबरोबर थोडीशी कसुरी मेथी ही अशा पद्धतीने टाकलेली आहे आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ही टाकायची आहे. इथे बघू शकता मस्त अशी ही आपली काजू पनीर मसाला दिसत आहे. आणखी अजून एक ते दोन मिनिटे छान असं क कमी गॅसवरती मी इथे उकळवून घेतल्यानंतर इथे बघू शकता आपली छान अशी काजू पनीर मसाला तयार झालेला आहे. आता ही काजू पनीर मसाला आहे ती आपण रोटी बरोबर, चपाती बरोबर, नान बरोबर तसेच राईस बरोबर ही खाऊ शकतो. अगदी Tasty लागते. इथे बघू शकता अगदी Tasty अशी ही दिसत आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.